श्री दशनाम गोसावी समाजसंस्था सिन्नर यांच्या वतीनं आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि तालुका समाज मेळावा नुकता सिन्नर येथे उत्साह संपन्न झाला या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रवींद्र गिरी होते या सोहळ्यास माजी जिल्हाध्यक्षा सूर्यभान गोसावी बाळासाहेब गोसावी संजय गोसावी किशोर भारती हे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते समाजातील शिक्षण आणि यशाची ओळख ठरलेल्या या सोहळ्यात इयत्ता पाचवी आठवी शिष्यावृत्ती पात्र चार दहावी अठरा बारावी अकरा पदविका पदवी आणि पदव्युत्तर पंधरा अशा एकूण अठ्ठेचाळीस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला गुणवंत विद्यार्थ्यांना रामभारती गोसावी यांनी स्मृतिचिन्ह भानुदा भानुदासपुरी गोसावी यांनी शैक्षणिक साहित्य आणि भैरवनाथ गोसावी यांनी प्रमाणपत्रांचे सौजन्य दिले काशीनाथ गोसावी सौ कमलगिरी आणि दीपक गोसावी यांनी रोख स्वरूपातील पारितोषिक देऊन विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या समाजबांधवांचा गौरव करण्यात आला दत्तात्रय गोसावी समाजभूषण सोमनाथगिरी आदर्श शिक्षक संजय गिरी जिल्हा सचिटणी सा ग्रामसेवक संघटना डी झेड बनम ग्राम विकास अधिकारी सुमित गोसावी महाराष्ट्र पोलीस प्रवीण आणि संदीप गोसावी उद्योजक भूषण गोसावी भारतीय जवान